मित्रांनो, ठरलं तर मग या मालिकेच्या पुढील भागात आपल्याला पाहायला मिळणार आहे की सायली अर्जुनला म्हणते, आता ऑफिसला गेल्यावर नाश्ता करायचा आहे, कॉफी घ्यायची नाही आहे आणि दुपारीसुद्धा वेळेवर जेवायचं आहे. डब्यात एकही अन्नाचा कण शिल्लक दिसला तर मी तुम्हाला घरातच घेणार नाही. सायलीचं हे बोलणं ऐकून अर्जुन कन्फ्यूज होतो तर कल्पना गालातच हसते. तर ऑफिसला गेल्यावर अर्जुन कॉफी पित असतो. तितक्यातच त्याला सायलीचा व्हिडिओ कॉल येतो, म्हणून तो कॉफीचा मग टेबलखाली लपवतो व तिचा व्हिडिओ कॉल रिसीव्ह करतो. ती म्हणते, आता जरा टेबलवर कॅमेरा फिरवा तर. तर तो तिला कॅमेरा फिरवून दाखवत असतो व बोलतो, बघा दिसतोय का कुठे कॉफीचा मग? तितक्यातच तिथे काम करणारा एक व्यक्ती येतो व तो अर्जुनला म्हणतो, सर मी आत्ताच तुम्हाला कॉफीचा मग देऊन गेलेलो ना, कुठे ठेवला तुम्ही ते? त्याचं बोलणं ऐकल्यावर अर्जुनच्या चेहऱ्यावरचा हसू मावळतो व इथे सायली शॉक होऊन त्याचं बोलणं ऐकत असते.